नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी डॉक्टर dhananjay Jalinder Nimbalkar, Kisanveer महाविद्यालय वाई या महाविद्यालयामध्ये मी गेले अनेक वर्ष मराठीचं अध्यापन करत आहे. आज आपल्यासमोर मी लोकसाहित्य हा टॉपिक घेऊन आलेलो आहे. लोकसाहित्याची संकल्पना आणि स्वरूप या मुद्द्याच्या अनुषंगाने चर्चा करत असताना किंवा या मुद्द्याच्या अनुषंगाने आपण बोलत असताना सर्वप्रथम आपण लोकसाहित्य म्हणजे काय आणि त्या साहित्याची वैशिष्ट्ये कोणकोणते आहेत हे आपण सुरुवातीला बघू. यामध्ये लोकसाहित्य म्हणजे काय, कशाला म्हणायचं लोकसाहित्य, कोणत्या साहित्याला लोकसाहित्य असं म्हणायचं, तर अनेक विद्वानांनी, अनेक समीक्षकांनी, अनेक लोकसाहित्य विशारदकांनी आपापल्या पद्धतीनं लोकसाहित्याची व्याख्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु सर्वसामान्य सर्वमान्य अशी व्याख्या जी आहे ती व्याख्या अशी आहे की जे साहित्य एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत पाठांतराच्या जोरावर गद्य आणि पद्य या दोन्हीही स्वरूपात जे समाजामध्ये चालीरीती रूढी परंपरेच्या अनुषंगाने आलेलं आहे अशा सर्व साहित्याला आपण लोकसाहित्य असं म्हटलेलं आहे. या लोकसाहित्याचा कर्ता जो आहे तो अनामिक असतो. या लोकसाहित्याचा कर्ता एक असा आपल्याला सांगता येत नाही. म्हणून ही समा समाजाची समाज मानसाची ही निर्मिती असल्या कारणानं लोकमानस आणि लोकांच्या मनाचा वेध घेणारं असं जे साहित्य आहे त्याला आपण लोकसाहित्य लोकसाहित्य असं म्हटलेलं आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्र हो, आपण लोकसाहित्याची संकल्प संकल्पना स्पष्ट करण्याच्या अनुषंगाने आपण लोकसाहित्याची या शब्दाची फोड आपण करूया. पाश्चात्य विशारदकांनी किंवा भारतीय विशारदकांनी लोकसाहित्य या शब्दाची फोड करत असताना लोक आणि साहित्य, लोक अधिक साहित्य म्हणजेच लोकसाहित्य याला इंग्रजीमधून संकल्पना अशी केलेली आहे की folklore, F O L K L O R E, folk जे आहे म्हणजे लोक या साहित्याला, लोक या शब्दाला त्यांनी फोक असा शब्दप्रयोग वापरलेला आहे. फोक हा शब्दप्रयोग जो आहे हा शब्दप्रयोग जर्मनमधील वोल्क या शब्दापासून इंग्रजांनी घेतलेला आहे. वोल्कचा अर्थ असा होतो जनसमुदाय, जनसमुदाय म्हणून या शब्दाचा अर्थ जर्मन भाषेमध्ये असा होतो. जनसमुदाय म्हणजे कसा कसा कशा प्रकारचा जनसमुदाय, एक विशिष्ट स्वरूपाचा जनसमुदाय, वैशिष्ट्यपूर्ण त्या समुदायाकडे बघितल्यानंतर एक वैशिष्ट्यपूर्णता आपल्याला जाणवते की जे जो समुदाय पारंपरिक दृष्टिकोनातून चालीरीती रूढी परंपरेच्या अनुषंगाने आपलं जीवन जगत आहे, की जो समुदाय निसर्गाच्या अत्यंत जवळ जाऊन आपलं जीवन व्यतीत करतो आहे, अशा अशा समुदायाला आपण जनसमुदाय म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण जनसमुदाय असं इंग ओल्क या शब्दाचा अर्थ होतो. आणि नेमका तोच अर्थ आपण मराठीमध्ये घेतलेला आहे. लोक या शब्दाचा अर्थ जनसमुदायच होतो, पण अशा अशा प्रकारचा जनसमुदाय की जो जनसमुदाय एक वैशिष्ट्यपूर्णता तो धारण करतो. म्हणजे आपण लोक हा शब्द प्रयोग व्यवहारामध्ये वापरत असताना अनेक पद्धतीने आपण शब्द वापरतो. त्यामध्ये लोकसत्ता आहे, हा लोकसत्ता आहे, लोकराज्य आहे, लोकसमुदाय आहे. आपण सहज म्हणतो ते लोक, बघा तिथं लोक कसे जमलेले आहेत, म्हणजे काय, लोकांचा समुदाय या अर्थाने आपण लोक हा शब्दप्रयोग वापरतो. परंतु लोकसाहित्यामध्ये लोक हा शब्दप्रयोग जो वापरलेला आहे तो म्हणजे विशिष्ट प्रकारचा लोक अशा पद्धतीनं तो शब्द वापरलेला आहे. विशिष्ट प्रकारचा लोक म्हणजे काय, की जो समुदाय आपलं वैशिष्ट्य धारण करतो, विशेष असं वैशिष्ट्य धारण धारण करतो, की जो समुदाय निसर्गाच्या अत्यंत जवळ जाऊन आपलं आयुष्य जगतो आहे, की जो समुदाय आपल्या परंपरा, चाली, रीती, रूढी, रिवाजाप्रमाणे आपलं आयुष्य व्यतीत करतो आहे, अशा सगळ्या समुदायांना लोक लोक हा शब्दप्रयोग वापरलेला आहे. आता प्रश्न पडतो की या लोकसाहित्यामधला साहित्य जो शब्द आहे हा साहित्य शब्दप्रयोग खर तर फोक लिटरेचर अशा पद्धतीनं शब्द वापरला पाहिजे. लिटरेचर मीन्स साहित्य, परंतु इथं लिटरेचर हा शब्दप्रयोग न वापरता इथं लोर हा शब्दप्रयोग वापरलेला आहे. साहित्यासाठी लोर हा शब्दप्रयोग वापरलेला आहे. L O R E, lore म्हणजे काय, एक विशिष्ट प्रकारचा स्तर. स्तर या अर्थाने या शब्दाचा वापर इथं आलेला आहे. मग तो तुम्हा मनामध्ये एक प्रश्नचिन्ह असा निर्माण होतो की साहित्याला लोर हा शब्द वापरतात का? मित्र हो, एक लक्षात गोष्ट येते की साहित्य या शब्दाला लिटरेचर हा शब्दप्रयोग वापरला गेला पाहिजे होता. आपण यापूर्वी हे वाक्य बोललेलो आहोत, परंतु तिथं न साहित्य वापरता हा शब्दप्रयोग, सॉरी लिटरेचर हा शब्द न वापरता त्यांनी लोर हा शब्दप्रयोग वापरलेला आहे. लोर या शब्दाचा अर्थ काय होतो, तर एक स्तर अशा प्रकारचा त्याचा अर्थ होतो. म्हणजे कुठला स्तर, एक वैशिष्ट्यपूर्ण स्तर लाभलेला असा जनसमुदाय, साहित्य, मग ते साहित्य पद्य मिश्रित असेल, गद्य मिश्रित असेल, किंबहुना फाईन आर्ट्स आर्ट्स मधून चित्रशिल्प, संगीत, नृत्य या सगळ्यांचा समावेश यामध्ये होत असल्या कारणानं एक वैशिष्ट्यपूर्ण शब्द त्यांनी इथं या साहित्याला वापरलेला आहे. लोकसाहित्य म्हणजे काय, तर जे पिढ्यानपिढ्या एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत पाठांतराच्या जोरावर परंपरा, चाली, रीती, रूढी याच्या अनुषंगाने गद्य आणि पद्य मिश्रित जे साहित्य आलेलं आहे या सर्व साहित्यांना आपण लोकसाहित्य असं म्हटलेलं आहे. मग आता गद्य आणि पद्य मिश्रित म्हणजे काय? मग आता गद्यामध्ये लोककथा आहेत नाही का, लोककथामध्ये अनेक उपकथा आहेत, म्हणजे त्यामध्ये दंतकथा आहेत, त्यामध्ये दैवत कथा आहेत, त्यामध्ये प्राणीकथा आहेत, त्यामध्ये वीरकथा आहेत, त्यामध्ये शृंगार कथा आहेत. या सगळ्या कथांना या या सगळ्या कथा आपण समाजामध्ये एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत पाठांतराच्या जोरावर सांगत आलेले किंवा ऐकत आलेले आपण पाहतो आहोत. या आणि लोकगीत म्हणजे पद्यमिश्रित जे साहित्य आहे त्यामध्ये अनेक लोकगीत आहेत. यामध्ये स्त्रियांची लोकगीत आहेत, यामध्ये पुरुषांची लोकगीत आहेत, यामध्ये श्रम परिहाराची काही गीतं आहेत. पाठांतराच्या जोरावर याला ग्रांथिक स्वरूप प्राप्त कुठेही झालेलं नाही. म्हणजे या साहित्याला या साहित्याला समाजामध्ये एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत समाजानं लेनदेन याच्या अनुषंगानेच हे साहित्य एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत चालत आलेलं आहे. यामध्ये आपणाला लोकसाहित्याचे आणखीन काही वैशिष्ट्य स्पष्ट करत असताना आपल्याला हे लक्षात येतं पहा की लोकसाहित्याचा कर्ता जो आहे, लेखक जो आहे, तो एक असा एक आपल्याला कुठेही सांगता येत नाही. कारण आता उदाहरणार्थ उदाहरणार्थ द्यायचंच झालं तर हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणाच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती, ही बालकवींची कविता. यामध्ये हिरवे हिरवे असंच म्हणावं लागतं, हिरवे पिवळे असं म्हणता येत नाही. का? कारण त्या सगळ्या शब्दांवर, त्या कवितेवर बालकवींचा हक्क आहे, आपणाला ते बदल करता, त्यामध्ये बदल करता येत नाही. परंतु लोकगीतामध्ये किंवा लोकसाहित्यामध्ये जे जे लोकगीत आहेत त्याच्यामध्ये ते त्या त्याच्यावर एक असा एक लेखकाचा हक्क सांगता येत नसल्या कारणानं त्यामध्ये आपल्याला बदलही करता येतो. आता देवा सुरव्या नारायणा नित्य नेमानं उगवा, मया कपाळीचं कुक्कू सात जन्मात टिकवा, ही पळसखेड मधली त्या त्या विभागातली एक जात्यावरली ओवी आहे. ही ओवी नादो महानोरांनी आपल्या पळसखेडची गाणी या पुस्तकामध्ये प्रकाशित केलेली आहे, त्याबद्दल प्रश्न नाही. परंतु ही जात्यावरली ओवी जी आहे या ओवीमध्ये इतकं सुंदर वर्णन आपल्याला करून ठेवलेलं आहे. ती स्त्री अशी म्हणते की देवा सुरव्या नारायणा नित्य नेमानं उगवा, मया कपाळीचं कुक्कू सात जन्मात टिकवा. आता कुक्कू हा शब्दप्रयोग आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये वापरत नाही, आपण कुंकू हा शब्दप्रयोग वापरतो. आणि तेच गीत जर आपल्याकडे इथं जर एखादी जात्यावर बसलेली स्त्री जर तेच गीत जर म्हणू लागली तर ती कुक्कू नाही म्हणणार, ती कुंकू म्हणणार. म्हणजे यामध्ये कुक्कूच्या ऐवजी कुंकू हा शब्दप्रयोग आला, जरी आलेला असला तरी त्याच्यावर आक्षेप कुणी घेऊ शकणार नाही. का? कारण हे जे गीत आहे हे गीत एका विशिष्ट लेखकाचं किंवा एका विशिष्ट कवीचं आपल्याला सांगता येत नाही. या गीतावर पूर्ण समाजाचा हक्क राहतो, म्हणून यामध्ये अनेकविध प्रकारे लोकगीतांमध्ये किंवा लोककथांमध्ये आपल्याला बदल हळूहळू पिढी दर पिढी अशा पद्धतीनं झालेलं दिसून येतं. दुसरं एक सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य, सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे लोकसाहित्य हे जनसामान्यांचं साहित्य असतं. आता या जनसामान्य असं म्हटलेलं आहे म्हणजे सर्वसामान्यपणे जी माणसं आपलं वैशिष्ट्य धारण करून, सामाजिक वैशिष्ट्य धारण करून विशिष्ट पद्धतीनं आपलं जीवन जगतात, म्हणजे संस्कृतीच्या अनुषंगाने, परंपरेच्या अनुषंगाने, चालीरीती रूढी परंपरेच्या अनुषंगाने जी माणसं ज्या जी माणसं प्राधान्य देतात परंपरे परंपरेला, त्या माणसांचं लोकमानस, त्या माणसांचं मन यामध्ये पडलेलं तुम्हा आम्हाला दिसून येतं. पहा. ओके, धन्यवाद.